श्री स्वामी समर्थ. तर ताई आपल्याकडे कुंचन सेवा घ्यायला आल्यात. ताईंचा एक व्यवसाय आहे. ताई त्यांच्या व्यवसायाची थोडक्यात माहिती पण सांगतील आणि तुम्ही सुद्धा ताईंकडून सामान परचेस करू शकता आणि ताईंचे अनुभव पण आपण थोडक्यात ऐकूया. कुठून आले ताई?
ताई, मी कल्याणवरून आली आहे. कल्याणला राहते. माझं नाव सुनीता मोहिते आहे आणि माझा व्यवसाय मार्केटिंग फील्ड वर्क आहे. मी डोअर टू डोअर सेल वगैरे करते. तर त्याच्यात 2006पासून करते, तर आता मला 19 वर्ष झाली आहेत. तर त्या बिझनेसमध्ये मी बरंच काही स्वामींच्या कृपेने न मागता मला सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत आणि आता
काय झालं?
बोल ना, बोल ना. रडायला हे वाढलं. स्वामींनी खरंच भरपूर दिलं.
न मागता प्रत्येक गोष्ट त्यांनी मला पूर्णपणे दिलेली आहे. मग गेल्या वर्षी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं. दोन्ही डोळ्यांचं म्हणजे नंबर पण हेवी होता. तो डॉक्टरनी पूर्ण गॅरंटी दिली होती की ऑपरेशन होणार नाही करून. आणि डोळ्यांची मार्जिंग म्हणजे जी इम्युनिटी पॉवर आहे ती माझी एकदम म्हणजे नाजूक होती. तर ते बोलले आपण बघू, ठीक आहे, ऑपरेशन करू. ऑपरेशन केल्यानंतर पण माझ्या डोळ्यांच्या पडद्यांना सूज होती. तर डॉक्टरनी पूर्ण गॅरंटी दिली होती की ती सूज जाऊ पण शकते, नाही पण जाऊ शकते, पण तुला कधी असं कधी काळोखपणा वगैरे दिसला तर तुला ताबडतोब हॉस्पिटलला येणं गरजेचं आहे, कारण तुझ्या डोळ्याची मार्जिन फार कमी आहे. पण माझ्या डोळ्यांना असं समोर बघितलं की असे काळे काळे डॉट दिसायचे. मग मी 11 गुरुवारचा उपवास केला. त्या गुरुवारच्या उपवासामध्ये स्वामींना बोलली की माझं डोळे वगैरे चांगले व्यवस्थित राहू दे, मला छान दिसू दे. मला कंटिन्यू 5 महिने चक्कर येत होती. मग मी 11 गुरुवार सुरुवात केली. मग 6व्या 7व्या गुरुवारी माझी चक्कर गेली. माझ्या डोळ्यासमोर जे डॉट दिसायचे ते पूर्णपणे बंद झाले. आणि 9व्या गुरुवारी मी 1 BHKचा फ्लॅट बुक केला. म्हणजे स्वामींना मी एवढंच मागितलं, स्वामींनी मला भरपूर दिलं.
श्री स्वामी समर्थ. स्वामी आहेत ना. तर बघा, त्यांनी पारायण केलं होतं तेव्हा स्वामींनी त्यांना दर्शन दिले. अगदी भिंतीवरती स्वामींची प्रतिमा झाली. कुठे गेला ताईंचा मोबाईल? आणि ह्या तुम्ही कोण आहे ह्यांच्या?
नणंद आहे ती.
ह्यांनी कुंचन सेवा नेलती बरं का. तुम्ही ह्यांना ओळखत असाल, स्वामींना फुलं घेऊन येतात. तर बघा, ह्यांच्या थ्रू आलेत. वहिनी आहे का तुमची?
नाही नाही, माझी बहिणीची नणंद आहे.
ओके.
हा, हिला घेऊन आले होते, मग आता त्या आल्या होत्या.
आल्या होत्या ओके, धरा.
हा.
स्वामी आहेत ना, कशाला टेन्शन घ्यायचं आहे की दादा? तर ताईंचा अनुभव आपण बघूया.
स्वामी सगळ्यांनाच देतात.
इकडे दीपिका पुढं. तर बघू शकताय बघा, स्वामींनी अशा प्रकारे बघा भिंतीवर त्यांना दर्शन दिले, दिव्यामध्ये पण दिले.
दिव्यामध्ये.
म्हणजे भरपूर ताईंचे अनुभव आहेत हे बघू शकताय. दिव्यामध्ये विष्णू रूपात दर्शन दिलेलं आहे स्वामींनी. हा, हे बघा, इथं विष्णू रूपात दर्शन दिले. म्हणजे किती स्वामींचे अनुभव प्रचिती आहे बघा. म्हणजे मांडलं तर सगळं आहे आणि नाही मांडलं तर काहीच नाहीये. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा, सेवा करा. आणि ताईंचा व्यवसाय, ताई नंबर काय तुमचा?
Mobile number 8422
हा, सांगा ना. 8422 0042 79.
0042 79.
जर तुम्हाला कोणाला मिक्सर, कुकर वगैरे लागत असेल तर ताईंचा मी नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर ताईंना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकताय. आणि ताईंची सुद्धा अशीच उत्तरोत्तर प्रगती हो, ताईंचं अजून खूप चांगलं हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.